मिंदे खुर्चीसाठी दिल्लीची चाकरी करतात, शिंदेंचा एकेरी उल्लेख करत ठाकरेंचा हल्लाबोल. देशासाठी मन की बात आणि गुजरातसाठी धन की बात करतायत, तर राज्यातील मोदींचे दौरे केवळ मतांसाठीच. नाशिकमधील मेळाव्यातून उद्धव ठाकरेंचा मोदींवर घणाघात. पक्ष पळवणाऱ्या वालीचा राजकीय वध करून नाव न घेता उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर टीका, तर तुम्ही बाळासाहेबांचे विचार विकले, शिंदेंचा हल्लाबोल. मीरा रोडमध्ये दोन गटातील तणावानंतर पालिका ॲक्शन मोडवर, आरोपींच्या घरावर चालवला बुलडोझर. गृहमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर महापालिकेची कारवाई. आरक्षणाच्या मागणीवर ठाम, चर्चेसाठी मात्र तयार, जरांगे पाटलांची भूमिका, तर संयमानं घ्या, आरक्षण मिळणारच, शिंदेंचं आवाहन. पुण्यातील वाघोलीत आज जरांगेंचा मुक्काम. बारामती ॲग्रो प्रकरणी आमदार रोहित पवारांची उद्या ईडी चौकशी. शरद पवार दिवसभर पक्ष कार्यालयात ठाण मांडणार, तर सुप्रिया सुळे रोहित पवारांसोबत ईडी कार्यालयापर्यंत जाणार. राष्ट्रवादी कुणाची याबाबतची आजची सुनावणी संपली, उद्या पुन्हा होणार सुनावणी, तर जितेंद्र आव्हाड आणि हेमंत टकले यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती.